संतोष जुवेकर ज्या प्रकारे पॉडकास्टमध्ये ते वकून आलेले आहेत, त्यानंतरनं त्यांची विचारधारा सर्वांसमोर गटासारखी ओपन झालेली आहे. त्यांचा झेंडा मूवी आणि त्यांचा मोरया मूवी पाहिल्यानंतर मला वाटलं होतं की ते ऍक्टिंगमध्ये तर मेच्युअर आहेच, तसेच ते रिअल लाईफमध्ये पण मेच्युअर असतील. पण हा पॉडकास्ट पाहिल्यानंतर मला समजलं ह्या माणसाचा आणि मेच्युरिटीचा लांब लांब पर्यंत संबंध नाहीये. तर पॉडकास्टमध्ये ते असं नक्की काय बोलले ते आपण पाहूयात.
तर आणखीन एक गोष्ट मी सांगेन की औरंगजेब, आम्ही जे जे मुघल होते ना, जे मुघलांची पात्र करत होते, त्या कलाकारांची नाही, ते शेवटी कलाकार आहेत, पण माहीत नाही मी तरी नाही बोललो तिथे कोणाशीच.
पूर्ण सिनेमाभर.
हा, म्हणजे पूर्ण सिनेमाभर मुघल मधल्या कुठल्याही कॅरेक्टरशी मी बोललो, मी तरी नाही बोललो. मी एका शूटिंगला गेलो होतो सरांना भेटायला, जेव्हा अक्षय खन्नाचं औरंगजेबचं काही सीनचं शूट चालू होतं, तर मी सरांना भेटलो आणि तिकडे अक्षय खन्ना बसलो होतं. तर मी आपलं सरांना भेटलो आणि म्हटलं सर निघतो. तर तुमचे असिस्टंट जतीन म्हणून, अरे अक्षय सर को मी.
एक तर सगळीकडे चर्चा सुरू आहे की मराठी इंडस्ट्री ढासळत चालली आहे आणि त्यात जर का आपल्याकडचे ऍक्टर इतर भाषिक ऍक्टर सोबत अशी वागणूक करत असतील तर अशा एका कलाकाराच्या विचारांमुळे बाकीच्या मराठी कलाकारांकडे पण याच नजरेने बघितलं जाईल. रिसेंटली तुम्ही नोटीस केलं असेल तर उपेंद्र लिमये, जे की ॲनिमल मूवीमुळे पुन्हा लोकांच्या नजरेत आलेत, त्यांना साऊथ आणि इतर भाषिक मूवीमध्ये कामं मिळायला लागलीत, पण ते तर त्यांची तिकडे इमेज राखून आले. पण संतोष जुवेकरांना जर पुन्हा कुठे काम द्यायचं म्हणलं तर लोक 10 वेळा विचार करणार आहेत तिथून पुढे. तर नक्कीच तू बोलला पाहिजे होतास संत्या, तू बोलला पाहिजे होतास. <laughs> बरोबर आहे. काय पाप केलं अक्षय खन्नानी.